वीरा मोबाईल्स व इलेक्ट्रॉनिक सेंटर, सर्व प्रकारचे मोबाईल उपलब्ध, तसेच रिपेरिंग सेंटर व त्याचप्रमाणे TV, washing machine, AC व होम अप्लायन्सचे सर्व साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण. तर आजच वीरा मोबाईलमधून मोबाईल खरेदी करून आकर्षक गिफ्ट मिळवा. तसेच स्वस्त दरामध्ये तथा ऑनलाईन किमतीपेक्षा कमी किमतीत आमच्याकडे सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य उपलब्ध. तर आजच आमच्याशी संपर्क करा. वीरा मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स, पारडी चौक रोड, वरुड.
आयोजित करण्यात आली होती महाराष्ट्राच्या भव्य प्रांगणामध्ये. मोठ्या प्रमाणात महिला मंडळी जमा झाले. इथे आपल्यासोबत काही महिला मंडळींची प्रतिक्रिया जाणून घेऊ. आजच्या कार्यक्रमाचं काय सांगू शकाल तुम्ही? बोला बोला.
मला काही असं वेगळं म्हणायचं नाही आहे. मला फक्त आज या यात्रेमध्ये एवढं म्हणायचं आहे की जे आम्हाला आशा वर्करांना जे मानधन दिलं होतं त्यामध्ये सरकारांनी मानधनात वाढ करायची होती, पण त्यांनी आमचा पगार नाही वाढवला आहे. त्यांनी आमच्या मानधनावर कामावर पैसे वाढवून दिलेले आहे. आणि आम्हाला ज्यावेळेस आम्ही रुजू झालो त्यावेळेस आम्हाला 8वा ते 10व्या वर्गापर्यंत आमचं शिक्षण होतं, पण आता त्यांनी आम्हाला ऑनलाईन काम करायला लावलं आहे. त्याबद्दल मी त्यांना असं इच्छिते की आम्हाला मानधनात वाढ करून द्यायची आणि आमचा पगार सरसकट करून द्यायचा, असं इच्छिते.
आज लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना महिन्याचा सन्मान होत आहेत, काय सांगू शकाल तुम्ही?
मी अंगणवाडी सेविका ममता साठे आहे. माझ्या अंगणवाडी सेविकेचा हेच एक प्रश्न आहे की आम्ही अंगणवाडी सेविका सर्व लाडकी बहीण म्हणून पूर्ण गावाचं ओझं आमच्यावर असते आणि सर्वांचे फॉर्म आम्हाला अंगणवाडी सेविकेला भरावं लागते. पुष्कळ अंगणवाडी सेविका अशा आहे की त्या 8वा 9वा 10वा वर्गपर्यंत आणि त्याच्या आतमध्ये शिकलेल्या आहे, जुन्या ज्या आहे त्या. आणि त्याच्यामुळं ऑनलाईन पद्धतीने सर्व हे फॉर्म आम्हाला ट्रेनिंगसुद्धा नसताना आम्ही हे जबाबदारी पूर्ण केलेली आहे. आणि आमचं शासनाला एकच मागणं आहे की आमचं मानधन वाढवून द्यावं, एवढी मी विनंती करते.
आजच्या या कार्यक्रमासंदर्भात काय सांग?
कार्यक्रम हा अतिशय चांगला होता. सर्व महिला भगिनी कोणती तरी अपेक्षा घेऊन आलेल्या होत्या आणि सोबतच अंगणवाडी ताई पण बोलल्या, आशाताई पण बोलल्या, पण त्याचबरोबर बचत गटाचा सुद्धा एक प्रश्न सोडवण्यात यावं. महिलांना उद्योगासाठी, उद्योगाकडे सर्व महिलांना आपण वळवत आहे, पण उद्योगासाठी महिलांना बिना व्याजदराने कर्ज उपलब्ध करून द्यावं, ही सुद्धा माझी शासनाला एक विनंती आहे. त्याबरोबरच महिलांना समोर जाण्यास मदत होईल.
आजच्या कार्यक्रम काय सांगू शकाल तुम्ही? काय बोला बोला बोला, कोण बोलतो?
माननीय आपले अजितदादा यांनी चांगल्या प्रकारे महिलांना लाभ दिलेला आहे आणि महिला ह्या सक्षम बनवण्यासाठी त्यांनी योग्य मार्ग घेतलेला आहे. धन्यवाद.
आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात महिला मंडळाची उपस्थिती दर्शवली आहे आणि खरोखर आजचा कार्यक्रम हा स्मरणीय कार्यक्रम आहे. मोठ्या प्रमाणात महिला मंडळी इथे जमलेल्या आहेत आणि अजितदादा पवार यांचं स्वागत महिला मंडळींनी केलं आहे. अक्षरशः अजितदादा पवार यांना राखीसुद्धा बांधण्यात आली. आपल्यासोबत काही महिला आहे. अजितदादा राखी बांधली, काय सांगू शकाल?
राखीचा प्रोग्राम हा अतिशय सुंदर. सर्व महिलांनी त्या अजितदादा यांच्याकडे एक आपल्या भावाच्या नजरेतून सर्वांनी व्यक्त केलेला आहे आणि राखी बांधून त्यांचं स्वागत पण केलेलं आहे. पण काही आशाताई भगिनींचा असा पण एक मानस आहे की त्यांच्याकडे जे ऑनलाईन काम दिलेलं आहे, तर काही आपल्या आशा भगिनी ह्या कमी, त्यांचे एज्युकेशन कमी आहे, तर त्यांचा ते सुद्धा एक मेसेज द्यायचा आहे की ऑनलाईन कामाची आमच्यावर सक्ती करू नये आणि आम्हाला ते कमी करून द्यावं, हे मी आशाताईंच्या वतीने बोलत आहे.
आज लाडक्या बहिणींनी आपल्या भावाला काही मागणी मागली आहे आणि ते मागणी खरोखर अजितदादा पवार मागणी मंजूर करतील काही पाहण्याची गरज आहे.